30 तारखेपासून माननीय आमचे मीरा मोहिद्दीन साहेब माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उपोषणास बसले आहेत. त्यांच्या मागण्या ह्या सर्वसामान्य लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रती या ठिकाणी त्यांनी ठेवलेल्या आहेत. प्रशासनानं या ठिकाणी दखल घ्यावी आणि आपली मागणी कुठेतरी शासन स्तरावर पोहोचावी या उद्देशाने मीरा मोहिद्दीन साहेब मागच्या 7 दिवसापूर्वी अन्न पाणी न घेता या ठिकाणी उपोषण करत आहेत. आज आपण बघतो, त्यांची परिस्थिती बिघडलेली आहे, त्यांना चक्कर येत आहे, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नसल्यामुळं त्यांचा बीपी पण लो होत आहे. असे बरेच अडचणीला समोर देऊन मागच्या 7 दिवसामध्ये ऊन, वारा, पाऊस याचा तमा न करता आमचे मीरा मोहिद्दीन साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. आज या उपोषण स्थळी मी स्वतः या जिल्ह्याचा खासदार म्हणून, आपल्या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दक्षिणचे आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, आपले सर्वांचे आवडते मोगलाजी अण्णा सिरसटवार, deputy collector Anup Patil, CO madam, Kamble madam, तहसीलदार साहेब, लाईट विभागाचे आमचे पेंढारकर साहेब ई आहेत आणि सर्व काँग्रेसची कार्यकर्ते मंडळी आज आणि आमच्या या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार मित्र, मागच्या एक महिन्यापासून म्हणजे 27 ऑगस्ट पासून या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये सतत आसमानी संकट वारंवार येत आहे आणि मागच्या एक महिन्यामध्ये बराच वेळेस मोठा कुठं ढगफुटी सदृश, कुठं रात्रभर, दिवसभर, 2 दिवस एवढे मोठे पाऊस झाले. आणि सर्वात मोठा पाऊस सुरुवातीला जो झाला त्या ठिकाणी लेंडी धरणामध्ये जे हसनाळ असतील, रावणगाव असतील, भेंडेगाव असतील, आपले जवळपास 7 ते 8 गावं पाण्यामध्ये गेले. अक्षरशः 5 ते 6 लोक त्या पाण्यामध्ये वाहून गेले. सर्वात प्रथम त्या ठिकाणी कोणी गेला असेल तर मी स्वतः आणि आमच्या हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, आम्ही दोघेही सकाळी 9 वाजता त्या ठिकाणी हसनाळ येथे गेलो. अनुप पाटील साहेब पण त्या ठिकाणी होते, सर्व टीम होती. बऱ्याच जणांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण बऱ्याच प्रमाणात काही यश आलं आणि कुठं अपयश आलं. त्यानंतरही नांदेड जिल्ह्यामध्ये बरेचदा पाण्याचा प्रश्न उद्भवला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, पण ज्या भागामध्ये पाऊस नाही झाला त्या ठिकाणी बॅकवॉटरचा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवला.
मोठ्या पुरामुळे लेंडी नदी असेल, मांजरा असेल किंवा गोदावरी असेल, याचं बॅक वॉटरचं पाणी बऱ्याच भागामध्ये जिल्ह्यामध्ये आलं आणि त्यातल्या त्यात आपल्या देगलूर याच्यामध्ये मन्याड नदीचं मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी आलं आणि बरेच जणांची शेती त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेली, पिकं वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, जमिनी बऱ्याचशा प्रमाणात जे चांगले शेती होते त्याच्यामध्ये एवढाले गोटे येऊन बसले, आम्ही प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेला आहे. आणि या संकटाला तोंड देण्यासाठी जेव्हा शेतकऱ्यांचा हातातोंडाचा घास निसर्गाने या ठिकाणी हिरावून घेतला, कारण आता बघा 15 दिवसामध्ये आमची राशी पूर्ण या ठिकाणी सोयाबीन घरी यायच्या तयारीत असताना पावसानं कहर केला आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात या ठिकाणी सापडलेला आहे. आणि आमचे मीराबाईंनी शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या उपोषणास्थळी घेतलेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे की पिके वाहून गेलेली आहेत ढगफुटीमुळे, त्याचं प्रति हेक्टरी 2 लाख रुपयाची मदत शासनाने या ठिकाणी करावी. त्यांनी मागणी केली, पण पंजाब सरकारने अवघ्या 8 दिवसात मित्रांनो त्या ठिकाणी 50,000 रुपये हेक्टरी मदत अवघ्या 8 दिवसात या ठिकाणी पंजाब सरकारने केलेली आहे. आणि मागच्याच वर्षी असाच आपल्या कोल्हापूरला 2-3 वर्षापूर्वी पूर आला होता, कोल्हापूरलाही त्या ठिकाणी विशेष पॅकेज दिला आलेला आहे. आणि मराठवाड्यामध्ये जे पाऊस आला त्यामध्ये मला वाटतं प्रचंड प्रमाणात नुकसान आपल्या या नांदेड जिल्ह्याच्या आमच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सरकारला मागणी करत आहोत की कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी आमच्या शेतकऱ्यांना त्वरित या 4 दिवसात आपल्या खात्यामध्ये टाका, तरच आमच्या या लोकांची दिवाळी उद्या होणारी 10-12 दिवसात होणारी दिवाळी कुठेतरी गोड होईल, नाहीतर दिवाळी सुद्धा आम्ही साजरी करू शकणार नाही, कारण शेतकऱ्यांचं सगळं कणा या ठिकाणी मोडून गेलेला आहे. कुणाच्या बाईलेकीचे लग्न त्यांनी या आपल्या पिकावर ठरविलेलं आहे, येणारे बाईलेकीचे लग्न असतील, या एकीकडे सोन्याचा भाव आमचा 1,22,000 पर्यंत सोन्याचा भाव गेला, सोनं पण सामान्य लोकांच्या घेण्याच्या म्हणजे परवडीच्या बाहेर निघून गेलं. या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांनी काय करावं अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. मित्रांनो, गेल्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी 4 शेतकऱ्यांनी मागच्या अर्धापूरमध्ये आत्महत्या केलेली आहे. मी कालच त्या 4 शेतकऱ्यांच्या घरी जाऊन आलेलो. मुलगा आत्महत्या केला, दुसऱ्या दिवशी वडिलांना धक्का सहन झाले, वडील पर्यंत त्या धक्क्याने वारले. म्हणजे अशी परिस्थिती या शेतकऱ्यांच्यावर या ठिकाणी येत आहे. आज या ठिकाणी मागणी करत असताना मीराबाईंनी बरेच चांगल्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. शेतमजुरांना काम नाही. आज या ठिकाणी जे बॅकवॉटरचं पाणी प्रचंड प्रमाणात शेतात आहे, जे शेतीवर म्हणजे रोज काम केलं तर त्यांचं पोट भरत होतं, असा शेतमजुरांना काम नाहीये. आमच्या जनावरांना चारा डेपो या ठिकाणी चालू करण्यासंदर्भात, कारण चाराच या ठिकाणी उपलब्ध राहिला नाही. जे दुभती जनावरे आहेत त्यांना चारा कुठून खाऊ घालायचा? या ठिकाणी लाईट बिला संदर्भात आता मागणी केलेली आहे की स्मार्ट मीटर विषयी बरेच अंशी या ठिकाणी पेंढारकर साहेब स्मार्ट मीटर आपण बसवता, पण सामान्य लोकांना आणि बऱ्याच लोकांना स्मार्ट मीटर विषयी शंकाच या ठिकाणी उपस्थित होते. का होते? कारण एखाद्या गरीब लोक कुटुंबाचं जे महिन्याला लाईट बिल 1500, 2000 यायचं, त्या स्मार्ट मीटरमुळे 5000च्या वर लाईट बिल चाललंय, दुप्पट लाईट बिल आलंय. त्याच्यामुळे तुमच्या मीटरवर शंका घेणं हे आमचं काम आहे. जे 2000 बिल येणारं जर 5000च्या वर येईल तर तुमच्या मीटरवर निश्चितच शंका आम्ही घेतली पाहिजे. का घेऊ नये शंका? कारण 2000 इतक्या वर्षानुवर्ष येणारं 2000चं बिल जर एखाद्या सामान्य कुटुंबाला 5000 रुपये येत असेल तर आपल्या तुमच्या मीटरवर शंका घेतलीच पाहिजे. आणि मला आपल्याला विनंती करायचं आहे आणि सांगायचं आहे की स्मार्ट मीटर आपण कृपया बसवू नका. स्मार्ट मीटरची सक्ती आपण कोणालाही करू नका. कुणी आपण बिलकुल सक्ती करता कामा नये. आपण शासनाकडून मार्गदर्शन मागून घ्या. लोकांनी विरोध करतायत आणि स्मार्ट मीटर बसू देत नाहीत म्हणून तुम्ही शासनाला सरळ या ठिकाणी कळवा, लोकांनी स्मार्ट मीटर बसू देऊ नये. स्मार्ट मीटरचा निश्चितच विरोधच आहे. कारण का, स्मार्ट मीटरची पहिलं तुम्ही टेस्टिंग करून घ्या. टेस्टिंग केल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल. कारण मला वाटते तुमच्या घरापासून तुम्ही सुरुवात करा, स्मार्ट मीटर बसवल्यावर तुम्हाला किती बिल येतं. आज या ठिकाणी नगरपालिकेविषयी बरेच या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेले आहेत की मीराबाईंनी जन्म मृत्यूची नोंद या ठिकाणी मिळत नाही आणि भटके जे कुत्रे आहेत त्या मोठ्या प्रमाणात आपण मोबाईलवर बघतो की आमचे मुलं बाळं जेव्हा शाळेतून जाता येता एका एका गल्लीमध्ये 50-50 मोकाट कुत्रे जेव्हा त्या मुलांच्या अंगावर पडतात, बऱ्याच मोबाईलमध्ये आपण रील्सच्या माध्यमातून बघलेलं आहे, पायाचे लचके सुद्धा त्या कुत्र्यांनी तोडलेले आहेत आमच्या बारक्या छोट्या छोट्या मुलांचे. त्यामुळे नगरपालिका, सीओ मॅडम आपण इथं आहात, सीओ म्हणून खरं तर मीराबाईंनी म्हणल्याप्रमाणे इथं लोकप्रतिनिधी सध्या प्रशासक आहे, नगराध्यक्ष नाहीत ना नगरसेवक नाही, त्याच्यामुळं नगरपालिकेचे सर्वेसर्वा आपण आहात. जेव्हा अडचणीत लोकांच्या घरामध्ये पाणी येते किंवा कोणाला अडचण येते तर प्रथम नागरिक म्हणून प्रथम कर्तव्य आपलं या ठिकाणी आहे, तर आपणही आपलं कर्तव्य या ठिकाणी चांगल्या प्रकारे बजवावं, लोकांच्या अडचणीला आपण तोंड द्यावं आणि लोकांना जास्त प्रमाणात अडचणी येऊ नये आपण दक्षता घ्यावं मॅडम. कारण आपण अनुभवी आहात, कर्तव्यदक्ष आहात हे आम्हाला माहित आहे, पण लोकांच्या नगरपालिकेमध्ये काही मोठ्या अडचणी नसतात. जन्म मृत्यूची नोंद सर्टिफिकेट असेल किंवा एखाद्या साध्या सर्टिफिकेटला लोकांना 8-8, 10-10 दिवस चकरा जर मारावत असेल तर निश्चितच आक्रोश आपल्या अंगावर येईल, लोकांना ते सहन होणार नाही. निश्चितच आक्रोश या ठिकाणी आपल्याला व्यक्त होताना दिसते. आपण याच्या पुढे आपण तत्परता दाखवावी. जन्ममृत्यूची प्रमाणपत्राची नोंद आणि या ठिकाणी जे मीराबाईंनी मागणी केलेली आहे की आपण ज्या भटके कुत्रे असतील, जनावरे असतील, त्याचा बंदोबस्त करावा, ॲनिमल हजबंडरीशी तात्काळ संपर्क करावा आणि येणाऱ्या 2 दिवसात आपण त्याचा बंदोबस्त करण्याविषयीचं पत्र त्या ठिकाणी आपण द्यावं. आपल्याला काही अडचण आता असेल तर आपला खासदार म्हणून त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी असतील, कमिशनर असतील, त्यांना मला सांगा, मी त्यांना या पण या ठिकाणी आपला खासदार म्हणून मी जिल्ह्यात एकटाच लोकप्रतिनिधी आहे आणि बरेचसे सत्ताधारी आहेत, पण आपण बघू शकता, सत्ताधारी लोकप्रतिनिधीच्या पेक्षा जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यापेक्षा डबल गावं मी या ठिकाणी फिरलो असेल.
नसतं.
प्रत्येक दिवशी मी किती गावं फिरलो यादी निशी माझ्याकडे या ठिकाणी आहे. कारण मीराबाईला मागच्या 5-6 दिवसात रोज दोन वेळेस फोन, सकाळी आणि संध्याकाळी मी मीराबाईच्या संपर्कात होतो की मीराबाई, आपकी तब्येत कशी आहे? आणि आमचं ठरलं होतं की शुक्रवारी या ठिकाणी मीराबाईचं उपोषण समाप्त करायचं. SDM साहेब पण त्या ठिकाणी आले होते, पण मीराबाईला काही प्रश्नाची उत्तरं अद्याप मिळाली नव्हती. पण मीराबाईंना मला शुक्रवारी सांगितलं की पटेल, मैं मेरे प्रश्नों का उत्तर अभी तक नहीं मिला है, मैं जो उत्तर मुझे मिले है उससे मैं समाधानी नहीं हूँ. मी काही समाधानी नाही, जे काही प्रशासनानं मला उत्तर दिलेले आहेत त्याच्याशी मी समाधानी नाही. तुम्ही सोमवारी या, डेप्युटी कलेक्टर साहेबाला बोलवा, मॅडमला बोलवा, माझं काय मनोगत आहे त्या अधिकाऱ्यांच्या समोर मला व्यक्त होऊ द्या, तेव्हाच मी माझं उपोषण सोडेल. आणि या ठिकाणी अनुप पाटील साहेब पण आलेले आहेत, डेप्युटी कलेक्टर साहेब, मॅडम पण आहेत, ई पण आहेत. त्यांनी लेखी स्वरूपात मीराबाईला उत्तर दिलेलं आहे. याच्या उपरही जर कारवाई होणार नसेल तर या ठिकाणी जे काही पुढे जनाक्रोश होईल, आपला प्रतिनिधी खासदार म्हणून सगळ्यात पहिला आपल्या पुढे या ठिकाणी रांगेमध्ये उभं राहील. निश्चितच आपल्याला एवढा भरोसा देतो की या ठिकाणी जनसामान्याची जी अडचण असेल ते सोडवण्यासाठी आपण सर्वजण तत्पर आहोत. आपण तत्परता दाखवली पाहिजे. पण या ठिकाणी प्रशासक असताना कांबळे मॅडम असतील, अनुप पाटील साहेब, आपल्याला या ठिकाणी सूचना करतो साहेब की सामान्य लोक खूप मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे येतात आणि अपेक्षेनं आल्यानंतर आपल्याकडे अशी आपण यंत्रणा ठेवावी की सामान्य लोकांना एखादी काम महसूल, आपल्या तहसील ऑफिस असेल, नगरपालिका असेल का आपल्याकडे एखाद्या गावातून यायचं म्हणलं तर त्याला यायला जायला कमीत कमी त्याचे 100-150 रुपये रोजचे खर्च होतात साहेब. आपण एका कामासाठी जर त्यांना 8-8 दिवस जर चकरा करायला लावल्या तर निश्चितच तो माणूस मनानं खचून जातो आणि त्याचा आक्रोश कोण्यातरी रूपानं आपल्यावर या ठिकाणी निघतो. म्हणून आपण एवढे तत्पर अधिकारी आहात, आपण अशी एक यंत्रणा करावी जेणेकरून सामान्य लोकांचे प्रश्न आपण तात्काळ या ठिकाणी हाती घ्यावे. खरं तर आपण हा विषय लवकर घेतला असला तर आमच्या मीराबाईला 7 दिवस इथं बसायचा प्रश्नच उद्भवला नसता. आपण एवढं लागलेच निकाली त्यांचा विषय काढला असता तर मला वाटतं की ठीक आहे, मीराबाईंनी आज त्यांचं उपोषण संपवत आहे, पण याच्या पुढे अशी वेळ कोणावरही येऊ नये, कोण्याही सामान्य माणसावर येऊ नये आणि सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत ते आपण लवकरात लवकर एक प्रशासन म्हणून निकाली काढावं, एवढंच आपल्याला सांगायचं आहे. आणखी काही बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत, हे तर राजकीय व्यासपीठ नाहीये, पण एखाद्या परवाना घेऊन जर आमचा ऑटो मुंडे साहेब कुठं फिरत असेल, परवानाधारक ऑटोला टाइम होता, मग उशीर झाला. मी सकाळी कलेक्टर साहेबांकडे गेलो होतो. कलेक्टर साहेबाच्या कॅबिनमध्ये काल मी जी चार पाच गावं फिरलो, तिथलं सोयाबीन जे कलेक्टर साहेबाला नेऊन दाखवलं मी स्वतः आणि त्या सांगितलं की 1000 रुपये भाव पण व्यापारी त्या सोयाबीनला घेत नाही. आणि अनुप पाटील साहेब, दुसरं एक असं आहे की क्रॉप इन्शुरन्सवाले, पीक विमावाले त्यांच्या नियमामध्ये जेव्हा पीक कापणी प्रयोग करतात किंवा त्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रयोग होतात, त्याच्यामध्ये वजनाचा एक आयटम त्या ठिकाणी आहे. आता आमच्या सोयाबीनला पावसामुळे तर मॉइश्चर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचं वजन तर भरतेच, मग वजन भरल्यावर आमच्या लोकांना पीक विमा मिळणं अवघड होऊन जाईल, कारण वजन भारी मात्रा आहे, मॉइश्चर त्याच्यामध्ये आहे. मॉइश्चर असल्यामुळे वजन त्याच्या ठिकाणी भरलं जातं आणि वजन भरल्यामुळं पुढे आमच्या लोकांना पीक विमा भेटायला खूप अडचण त्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळं आपण प्रशासनाला कळवावं की मॉइश्चरमुळे या ठिकाणी वजन भरलं जाते मग आणि वजन जर भरलं तर आमच्या लोकांना पीक विमा भविष्यामध्ये मिळेल की नाही याच्याविषयी प्रश्नचिन्ह परत एकदा निर्माण होणार आहे. आपला खासदार म्हणून मी मागे जेवढेही लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केले, त्यापैकी 90% प्रश्न शेतकऱ्याविषयी उपस्थित केलेले आहेत. आणि मीराबाईंनी एक त्याच्यामध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले की पर्जन्यमापन, वेदर स्टेशन, जे वेदर स्टेशन आपल्याला पावसाचा अंदाज दाखवतो आणि त्याच्याप्रमाणे पीक विमा आपल्याला पैसे देतो. मी केंद्र शासनाकडे मागणी केली की बाबा नांदेड जिल्ह्यासाठी ऑटोमॅटिक वेदर स्टेशन एक आपण या ठिकाणी बसवावं, जेणेकरून आमच्या लोकांना जेव्हा अशी अशी आपत्ती येईल, वारं वादळ येईल, त्यामध्ये पीक विमा मिळण्यासाठी सोयीस्कर होईल. कारण पीक विमा कंपनीमध्ये एक अट आहे की किती याच्या प्रमाणात वारं आलं, किती प्रमाणात पाऊस आला. ऑटोमॅटिक वेदर स्टेशन आपल्याला या ठिकाणी स्थापन करता आलं तर या ठिकाणी आपल्याला लोकांनाही त्याचं माहिती होईल, अपडेट होईल आणि पीक विमा या ठिकाणी मिळेल. आणि दुसरी एक मागणी अशी आहे की आपण शासनाकडे कळवावी, येणाऱ्या काळामध्ये जे रब्बी आहे, आता रब्बी पेरणा किती प्रमाणात होतील हेही सांगता येणार नाही, कारण आमच्या शेतात ठेवायला पाऊल ठेवायला जाईल तर चिखलच आहे. पण रब्बीसाठी शेतकऱ्यांसाठी आमच्या सरकारनं बियाणं या ठिकाणी आंध्राच्या धर्तीवर उपलब्ध करून द्यावं. आपण जर बाजूलाच इथून 10 किलोमीटर जर गेलं तर तिथल्या सरकारनं बी बियाणे त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच धर्तीवर आपण आपल्या मार्फत आमची मागणी कळवावी की आम्हाला बियाणं सुद्धा रब्बीसाठी या ठिकाणी आपलं उपलब्ध करून द्यावं. मी कलेक्टर साहेबाला आत्ताच भेटल्यावर माझं एक निवेदन देऊन आलो की त्या ज्या बँका आमच्या शेतकऱ्यांचा हप्ता रोखवालेत आणि होल्डचा खूप मोठा प्रश्न आहे. आमचे सामान्य शेतकरी जेव्हा बँकेमध्ये जातात, त्यामुळे PM किसानचा हप्ता असेल, त्यांचा अनुदान असेल किंवा घरकुलाचा हप्ता असेल, ते बँकेचे अधिकारी होल्ड लावून ठेवालेत. तर होल्ड विरोधात या ठिकाणी मी आत्ताच सकाळी कलेक्टर साहेबाला तक्रार करून आलो आणि कलेक्टर साहेबाला विनंती केली की आपलं एक पत्र प्रत्येक बँक मॅनेजर जवळ या ठिकाणी गेलं पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्याच्या कोणत्याही अकाउंटला होल्ड लावता कामा नये आणि आलेले PM किसानची आणि अनुदानाची रक्कम आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाली पाहिजे. अशा अनेक मागण्या मी सकाळीच कलेक्टर साहेबांना बोलून आलो. त्यामुळं अनुप पाटील असतील, आमचे लाईट विभागाचे पेंढारकर साहेब असतील का कांबळे मॅडम असतील, जे मीराबाईंनी तो उपोषण केलं, एक सामान्य सर्वसामान्य लोकांचे जे त्यांना रोज जवळपास एवढे लोक भेटतात, ते त्यांचे प्रश्न आपल्यापर्यंत कोण्यातरी हेतूने या उपोषणाच्या हेतूने आपल्या कानापर्यंत जावे, आपल्यामार्फत या ठिकाणी सरकारपर्यंत पोहोचावे, या हेतूने त्यांनी इथं उपोषण केलेलं आहे. निश्चितच आपण आज त्यांना लेखी पत्र दिलेलं आहात. मॅडमने नगरपालिकेच्या वतीने दिलेलं आहे, लाईट ऑफिसच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे. आज आपणही उपजिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी त्यांना बोललेलो आहात. तर निश्चितच प्रशासन या प्रश्नाची दखल घेईल आणि उद्या कलेक्टर ऑफिसला जन आक्रोश मोर्चा काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण काढणार आहोत. तर काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की उद्या सकाळी 7 वाजता कलेक्टर ऑफिस समोर आपण 11 वाजता उपस्थित राहावं आणि आपले जे मुद्दे आहेत शेतकऱ्यांचे, हे आपण जे आता घेतलो आहेत हेच मुद्दे त्या ठिकाणी कलेक्टर साहेब स्वतः आपल्याशी बोलणार आहेत आणि आपली मागणी वर शासनाकडे या ठिकाणी कळवतील, एवढंच बोलतो. आणि मीराबाईला या ठिकाणी आपण उपोषण सोडावं अशी संपूर्ण कार्यकर्त्याच्या वतीने मी विनंती करतो.